ताकदीनं ताकद दाखवली पाडून, तशी ताकद आता निवडून आणून दाखवा. इज्जत जाऊ देऊ नका, शान कमी होऊन देऊ नका लोकांची. एकदा उमेदवार टाकला, एकदा फक्त कोणाकडेच बघू नका. तुमचं आणि त्या नेत्याचं पटत नसलं उमेदवार दिलेला तरी त्याच्याकडे बघू नका. मी तुम्हाला शब्द दिला ना, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवतो, गरिबाचे सगळे प्रश्न सोडतो, सगळ्या जातीचे बी सोडतो. एकदा जर ठरलं, एकदा विश्वास ठेवा. 75 वर्ष त्यांच्या तुला काय फरक नाही पडत ना, काय याचा नेता आणि पेतान काय याचा पाहुणा. एकदा टाका पाडून सगळे, मी बघतो कसं काय काय होत नाही ते, कसे प्रश्न पाडा एकदा डपा रपा रप सगळे.
पाटील, जसं तुम्ही ज्या आधारे ज्या मतसंख्येच्या आधारे महाराष्ट्रामधल्या विधानसभा लढण्याचा निर्णय तुम्ही घेणार आहात, त्याचप्रमाणे काल लक्ष्मण हाके यांनी एका मुलाखती दरम्यान धनगर आरक्षण, धनगरांच्या लोकसंख्येनुसार काल प्रत्येक जिल्ह्याची आखणी सुद्धा केल्याचं त्यांनी बोलले.
आणि आमचं काय म्हणणं आहे का, आमची फाईट सरकारची, आम्ही त्यांना ना विरोधक मानतो ना काय मानतो.
निर्णायक असणार आहात.
हा, ते काय त्यांना बोलत नाहीत आम्ही. धनगर बांधवांना काय गैरअर्थ काढायची गरज नाही. हा, किंवा आमच्या कोणी यावत म्हणून बोलत नाहीत आम्ही. आम्ही एकटेच खंबीर आहेत 50-55%. हा, आम्ही फक्त त्याच्यावर उतरत नाही. फक्त धनगरावर अन्याय झाला हे पक्का माहिती आहे आम्हाला. आणि त्यांचं ना आमचं काय लागायला काय कुठं काय बांधायला बांध नाही म्हणून आम्ही काय एकमेकाची केळी कापलेला नाही. त्यांना जो अन्याय झाला तोच आमच्यावर झाला. त्यांच्या लेकरं मोठे व्हावं वाटते, त्यांना सुविधा मिळावं वाटतात ST आरक्षणातून. आमचंही वाटतं मराठ्यांच्या लोकांना आरक्षण मिळावं, मुस्लिमांनाही वाटतं आरक्षण मिळावं, बारा बलुतेदारांनाही वाटतं. आता महादेव कोळींनाही त्रास झालाय, लिंगायत समाजाला त्रास झालाय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा त्यांनाही त्रास आहे. मला वाटतं हे प्रश्न सगळ्यांचे मार्गी काढायचे. आणि हे करत असताना मी काय सांगितलं एका शब्दात, एकदा डोळे झाकून विश्वास ठेवणार जाऊ द्या ना सगळ्या जातीच्या लोकांनी. कसं काय बघतो मी, धनगराचं आरक्षण मिळत नाही, मुस्लिमांचं मिळत नाही, बारा बलुतेदारांचं मिळत नाही, काय कडी वडार समाजाचं कसं काय मिळत नाही आरक्षणाचा त्यांचा जो प्रॉब्लेम झालाय, राजपूतांचं कसं मिळत नाही मी एकदा बघतो. शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मार्गी लागत नाहीत, एकदा एकदा डोळे झाकून हे करा तुम्ही, ताकद दाखवा, मी बघतो. माझ्याकडे या तुम्ही सगळे, माझ्याकडे या त्या टायमाला की आता ह्यो निवडून दिलं तर आम्ही जात बघितली नाही, आम्ही ना धनगर बघितला ना मराठा बघितला ना मुस्लिम बघितला ना दलित बघितला, तुम्ही सांगितलेला माणूस निवडून दिलाय, आता तो आमचा प्रश्न सोडत नाही, कसा कस घोडे लावतो त्याला, कसं का सोडत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की धनगर समाज ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जात आहे, सेकंड जात ही कुणबी, तर तिसऱ्या क्रमांकावर मराठा जात आहे, त्यामुळे धनगरांचं वर्चस्व जास्त आहे.
जाऊ देऊ त्यांचं नाही हे करत आम्ही. ते छगन भुजबळचे शब्द सगळे, ते छगन भुजबळ सगळं घडून आणतोय, त्याने सगळ्या जातीत पाचका केला, त्या छगन भुजबळ भंगार सगळ्या दुनियाचं, त्यांनी सगळा खेळ करून ठेवला त्याच्या राजकीय अस्तित्वासाठी. भंगार माणूस आहे ते, हा, त्याच्यासारखा ना असं प्रतिजॉलवर जन्मसुद्धा नाही. हा, इतका स्वार्थी, इतका नीच विचाराचा माणूस कधीच जन्म नाही. स्वतःच्या जातीला खायसाठी विचारा ना, बारीक बारीक जातीला ओबीसीच्या काय खाऊन दिलं आरक्षण कुठं देणी, छोट्या छोट्या जाती लागल्या ना मरायला ओबीसीतल्या, त्याने आरक्षण खाऊन दिलं का? हा, आणि कोणत्या धनगर बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागतोय आमचा?
तुम्हाला सेपरेट तुमच्या वावर नावावर करून दिल्यासारखं दिले तुम्हाला 3.5% सेपरेट आरक्षण आहे, तुमच्याला धक्काच लागत नाही. कशाला फुकट भांडण निकत घेता? ते भांगार सगळ्या दुनियाचं ऐकून घेता, त्याचं ते छगन भुजबळ ते सगळ्या जातीचं वाटोळं करेन, ते स्वार्थी ते हो, ते कोणाचाच नाही. म्हणना म्हणा त्याला, मन म्हणा त्याला, उद्या पाठिंबा देतो म्हणा त्या फडणवीसला आम्ही, याला आपल्या भुजबळला मन म्हणा धनगराला एसटीतून आरक्षण दे मन बरं. लपून बसतो तोंड दडून आणि धनगर बांधव नुसतं मोर्चाला नेतो, सभेला नेतो, पागल समजतो का तू धनगराला? त्याला बोल म्हणा छगन भुजबळला. जसे आमचे मराठी आता काही विचारतात, आंदोलन सुरू नसून मी सांगतोय करू नका, पण मराठी विचारतात, विरोधी पक्षाला विचारतात, सत्ताधाऱ्याला विचारतात तुमची भूमिका काय ओबीसी आरक्षणाबद्दल मराठ्याच्या. तसं छगन भुजबळला विचारा बरं म्हणा, देवेंद्र फडणवीसला विचारा दोघाला बी, चल एसटी आरक्षणाच्या बाबतची काय भूमिका आहे. बघा धनगर बांधवांच्या गरीबाच्या लगेच लक्षात येईल हे छगन भुजबळ राजकारणी मनुष्य संपवायला लागला धनगराला. म्हणत नाही त्याला, फक्त सभेला लागतील धनगर बांधव त्या छगन भुजबळ. यांना बाकीच्या विरोधक समजेल नाही आम्ही, आणि समजणारे बी नाही, त्यांनी जरा समजून घ्यावं.
पाटील, कैकाडी समाजाचे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कैकाडी समाजाच्या पूर्वीच्या नोंदी ह्या SC मध्ये असल्याच्या व्हायरल होत आहेत, मात्र तेच लोक नंतर OBC मध्ये कन्व्हर्ट झाले, अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल होत आहेत.
कैकड समाजाचे इतकं वाटोळं केलं मंडल कमिशन, त्यांच्या लोकांनी पुरावे आणले होते माझ्याकडे. त्यांचा एक बांधव SC मध्ये, जात एकच कैकाडी समाज, फक्त एकच, विदर्भात SC, खानदेशात ST, Marathwada पश्चिम महाराष्ट्रात OBC. एक जात अशी असू शकते का? काय धंदे लावले त्या मंडल कमिशन. एक काहीतरी असं ना, का वाटोळं करताय तुम्ही त्यांचं? आता त्यांचं म्हणणं आहे त्यांची पोरगी इडली किंवा विदर्भातली पोरगी जर इथं केली तर ती SC, इथं OBC. जर खानदेशातली मुलगी केली ती ST, किंवा इथली तिथं गेली ती OBC आहे, तिथं तिचा नवरा ST SC. आमचं तसंच, आमचं आणि त्यांचं सारखंच. आमची इथली पोरगी तिकडे दिली की विदर्भात ओपन, तिकडे इकडे केली की ती OBC, पोरग ओपन. दोघाचं पोराचं कोणते जात ठेवायचे आता? धड ते पोरग OBCचं म्हणून सांगताय, ओपनचं नाही. आंतरजातीय विवाह आहे का आमचा? नाही. काय सरकार तुमचा ना भोगाच करतो यापर्यंत, थांबा तुम्ही आता.